रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुरुवार विशेष श्री दत्ताचे सुंदर चालीतील सुंदर भजन सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला फुले वाहू चला, बेल वाहू चला फुले वाहू चला, आला आला ग दत्त हा आला, आला आला ग दत्त हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. पौर्णिमेच्या दिवशी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. पौर्णिमेच्या दिवशी गाणगापूर गावी दत्त हे अवतरले. दत्त आले दारात टाळ वाजे घरात, मृदुंग दुमदुमले. दत्त आले दारात टाळ वाजे घरात, मृदुंग दुमदुमले. गाणगापूरची दिशा धुंद झाली निशा, पूजेसाठी ग थाट माट केला, पूजेसाठी ग थाट माट केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. रूप किती बाळ हातामध्ये टाळ, लढले दृष्टा संगती. कोणी म्हणे ब्रह्मा कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती. रूप किती बाळ हातामध्ये टाळ, लढली दृष्टा संगती. कोणी म्हणे ब्रह्मा कोणी म्हणे विष्णू, देवाला नावे किती.
भक्त गोळा करून भजन पूजन करून, भक्त गोळा करून भजन पूजन करून, गाई कुत्र्याचा सांभाळ केला, गाई कुत्र्यांचा सांभाळ केला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. बेल वाहू चला फुले वाहू चला, बेल वाहू चला फुले वाहू चला, आला आला ग दत्त हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज दत्ताचा गुरुवार आला, आज दत्ताचा गुरुवार आला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.